जय शिवराय मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोचलेलो आहोत महादरवाजाच्या जवळ. मित्रांनो, ही उंची आहे दोन हजाराच्या जवळपास आणि सुंदर असं धुकं आणि आज चक्क पाऊस चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी ठरवलंय तुम्हाला आज रायगडाच्या महादरवाजाचं दर्शन करून द्यायचं आणि त्याच्या इतिहासाची माहिती द्यायची, त्याचे वेगवेगळे वैशिष्ट्ये आणि विशेष महादरवाजाचं काय आहे ते आज समजावून सांगायचं. अशा रीतीने आपण महादरवाजाच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि हे दिसत आहे तुम्हाला सद्य परिस्थिती आणि पूर्वीची. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं तर रायरीचा हा डोंगर होता आणि रायरीचा हा किल्ला पूर्वी शिर्क्यांचा होता. तत्पूर्वी महाराजांनी ह्या किल्ल्याचं नाव जेव्हा महाराजांनी जिंकून घेतला त्यानंतर याचं नाव रायगड ठेवण्यात आलं आणि सोळाशे पासष्टला महाराजांनी सुरतेवर हल्ला केला आणि तिथली जी संपत्ती आहे ती लुटून आणली आणि त्यामध्ये सिंधुदुर्गाचा जो किल्ला आहे तो बांधला. आणि पुन्हा एकदा सोळाशे सत्तरला महाराजांनी जोरदार तडाखा देऊन सुरत लुटली आणि रायगड बांधला. आणि आता आपण पोचलेलो आहोत असं महादरवाजाच्या ठिकाणी. अशा प्रकारे मित्रांनो, दुश्मनाला कुठल्याही प्रकारचा हल्ला या दरवाजावरती करता येऊ नये या पद्धतीने गोमुखी महादरवाजा बांधला आहे. तर आपण बघू शकता वरती की इथं पहारेकऱ्यांना वरती कशा प्रकारे रचना केलेली आहे आणि आतमध्ये पण मी तुम्हाला सांगणार आहे थोड्या वेळाने काय आहे ते. आणि अशा प्रकारे इथे महाराजांनी अतिशय दूरदृष्टीने हा महादरवाजा बांधलेला आहे. तर इथं बाजूने तुम्ही बघू शकता ही बांधणी कशी आहे, एकदम गुंफलेली आहे, जे अजूनपर्यंत ते ढासळलेलं नाही. म्हणजे त्यांनी किती काम पक्क केलेले आपण बघू शकता. आणि मध्ये आपण गेल्यानंतर बघू शकतो की दोन बुरुज आहे छोटेसे आणि ते सुर्व्यांच्या काळातले आहे, म्हणजे सॉरी शिर्क्यांच्या काळातले आहेत. तर ते शिर्क्यांचा ज्या वेळेला किल्ला होता तेव्हा ते त्यांनी बांधलेलं होतं. तत्पूर्वी आपण हे गोष्ट बघू शकतो की इथं हत्तीला पण चढणं शक्य नव्हतं आणि त्याला ताकद निर्माण होत नव्हती. तर इथे आणि मित्रांनो, तुम्हाला आता जे वरती दिसतंय ते कमळ, ते सरस्वती आणि लक्ष्मी यांचे प्रतीक आहे. आणि त्याच्यावरती जे तुम्हाला हत्ती दिसताय ते सिंहापेक्षाही एक काल्पनिक प्राणी आहे.
त्याच्या पायाखाली हत्ती तुडवले म्हणजेच हत्ती हा माजलेला प्राणी असतो आणि त्या प्रकारे बाकीच्या ज्या सल्तनी आहे त्या तिथं माजलेल्या पायाखाली डांबून ठेवलाय असं त्याचा अर्थ होतो. हे त्याचं प्रतीक आहे. म्हणजेच माजलेल्या सल्तनींना महाराजांनी पायाखाली डांबून ठेवले असा आपण त्याचा अर्थ घेऊ. तत्पूर्वी हा दादा अहिल्यानगरवरून आलाय आणि तो गारद म्हणणार आहे, ते आपण ऐकूया आणि नंतर आपण पुढील इतिहास जाणून घेऊ. तर ऐका.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छावा शिवपुत्र संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी.
तसेच मित्रांनो, हा जो किल्ला आहे हा महाराजांनी व्यापारीदृष्ट्या खूप विचारपूर्वक बांधलेला आहे, कारण की सर्व घाट इथून कंट्रोल केलं जायचं, जेणेकरून जो राजगडावरती महसूल होता तो फक्त तिथल्या लोकल शेती वगैरे आणि मोजक्या गोष्टींतून भेटायचा. परंतु इथं कसं होतं मित्रांनो, सागरी आणि व्यापार या दृष्टिकोनातून रायगड सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तर आहेच, परंतु ज्या आर्थिक आय या दृष्टिकोनातून इथं महाराजांनी बांधला. त्यानंतर मित्रांनो, इथे जवळजवळ साडेतीनशे मध्ये घरं बांधलेले आहेत महाराजांनी वरती आणि तिथं व्यापारी बाजारपेठ पण आहे, ते तुम्ही नंतर बघणारच आहे. परंतु मी तुम्हाला बोललो होतो खालच्या बाजूनी की वरती गेल्यानंतर दाखवतो. हा, हे जे दिसतंय तुम्हाला इथं ते गस्त पहारे वगैरे मारणारे आपले सैनिक असायचे. आणि त्यानंतर इथेच खाली एकदम हे बघा, इथे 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 एकदम खाली जो पहारेकरांचा मुख्य होता. आणि हा जो दरवाजाचा आकार दिसतोय हा आकार म्हणजेच गोमुखी आकार. इथे कुठल्याही प्रकारची दुश्मनाला चाल करताना खूप त्रास व्हायचा किंवा शक्य नव्हतं. म्हणून ह्या प्रकारचे दरवाजे महाराजांनी बघू शकता तुम्ही बांधले होते. दुश्मनाला दरवाजा ज्या बाजूने दिसतोय बुरुज तिकडनं नव्हताच, वेगळ्याच बाजूने होता. त्यामुळे हल्ला करताना त्यांचं नेहमी कन्फ्युजन व्हायचं. तर मित्रांनो, आपण महादरवाजा तर बघितला आहे, परंतु आपण आता थोडंसं पुढं जाऊया. ते म्हणजे तुम्ही रायगडावरती प्रवेश करताना तुम्हाला शिरकाई देवीचं मंदिर आणि दर्शन घेतल्याशिवाय पुढं जाताच येत नाही. आणि अशा निसर्गरम्य वातावरणात तुम्ही बघू शकता आपण महादरवाजापासून वरती जाणार आहोत. तसेच हा हत्ती तलाव आहे मित्रांनो, आणि तुम्ही बघू शकता पूर्णपणे भरलेला आहे तो, धुकं आहे त्यामुळे तो थोडासा काही व्यवस्थित दिसत नाही. परंतु इथूनच आपण पुढे जाणार आहोत ते म्हणजे शिरकाई देवीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. छान असं पाषाणात बांधलेलं हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराची खासियत आहे मित्रांनो की हे संपूर्ण मंदिर हे पाषाणात बांधलेलं आहे आणि हे तेव्हाच्या काळचंच आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं की शिर्के यांच्या नावावरूनच ही त्यांची शिरकाई देवी होती आणि ती अष्टभुजा आहे, जे की आपण तो अवतार आहे.
महिषासूर मर्दिनीचं
आणि मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता किती निसर्गरम्य वातावरणात आहे आणि हे तेव्हापासूनच इथं आहे. तर शिरकाई देवीचं आपण जर दर्शन घेतलं तर आपल्याला जा हे बघा, हे बघूनच कळतं की हे तेव्हाचं काम आहे, कोरीव वगैरे सर्व. आणि नंतर त्यांनी याला तटबंदी बांधलेली त्या मंदिराला बाजूनी आणि ही तेव्हाच्याच काळची तटबंदी आहे. तर मित्रांनो, आता आपण थोडंसं पुढं जाऊया आणि ह्या रायगडाबद्दल आपण अधिक माहिती घेणारच आहेत. रायगड म्हणजे मित्रांनो स्वर्गच आहे आणि मी तुम्हाला नेहमी स्वर्गाचं दर्शन, मा इतिहास आणि माहिती याच्या सहित मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या की आता camera बसवलेला आहे आणि त्याच्या निगराणीखाली तुम्ही आहात, जेणेकरून इथे कुठलाही गैरप्रकार घडू नये यासाठी हे इथल्या प्राधिकरणाने घेतलेली माहिती आहे.
जागोजागी C C T V
आणि तुम्ही याचं भान ठेवायचं की आपण इथं कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्या. आणि अशा प्रकारे आपण इथे बघू शकता की हे बघा पी टी झेड कॅमेरे मित्रांनो, हे साधे नाही. तर तुम्ही आता आपण बघू शकता की इथून पुढे आपण जाणार आहोत थेट डायरेक्ट महाराजांच्या दर्शनासाठी.